मित्रांनो, महामंडळाच्या बसने आपण आलेलो आहोत दत्त शिखरावर. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा All Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण दर्शन करणार आहोत दत्त शिखराचे. दत्त शिखर हे अनुसया माता आणि रेणुका माता या दोन्ही शिखराच्या मध्ये आहे आणि दत्त शिखर हे सर्वात उंच आहे. ही जी कार येत आहे, या जिथून कार येत आहे तिथून शेवटपर्यंत गडावर गाड्या जातात, परंतु नवरात्रामध्ये या नवीन झालेल्या पायऱ्यांनी आपल्याला वर चढावं लागतं. मित्रांनो, अजूनही आपण All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली लाल बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच शेजारील घंटी दाबा, कारण मित्रांनो तुम्ही दाबलेल्या घंटीचा आवाज नक्कीच दत्त शिखरापर्यंत पोहोचणार आहे. मित्रांनो, रेणुका माता शिखर, अनुसया माता शिखर आणि माहूरचा रामगड किल्ला असे एकूण चार व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर सुद्धा जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अतिशय प्राचीन अशा या दत्त शिखरावर श्री दत्तात्रेयांचा वास आहे. निसर्गाचा अप्रतिम देखावा, नयनरम्य दृश्य माहूरला आल्याच्या नंतर दिसते. माहूर म्हणजे निसर्ग आणि श्रद्धा, भक्तिभाव, इतिहास, शौर्य यांचा अप्रतिम संगम. हे नयनरम्य दृश्य तुम्हाला दिसत आहे दत्त शिखरावरून जाताना त्या पायऱ्यावरून आणि वरून दत्त शिखरावरून सुद्धा अतिशय सुंदर हे दृश्य दिसते. आपण आता दत्त शिखरावर पोहोचण्यात आहोत. हे जे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत आहे हे आहे दत्त मंदिर आणि लगेचच आपण मंदिरामध्ये शिरणार आहोत. श्री दत्तात्रय यांचा आश्रम प्रयागवनात आहे. ते स्वेच्छाविहारी असल्याने माहूर, पांचाळेश्वर, कोल्हापूर ही त्यांची विह विहारस्थाने आहेत. यातील माहूर हे पुरातन दत्तक्षेत्र दत्तात्रयाचे शयनस्थान समजले जाते. दत्तात्रय पांचाळेश्वरी स्नान करतात, कोल्हापुरी भिक्षाटन करून दिवसाची अखेर निद्रास्थानासाठी मात्र मातापूर अर्थात माहूर येथे सती अनुसयाच्या वात्सल्य भरल्या कुशीतच येतात. हे मंदिर, या मंदिरामध्ये आपण शिरणार आहोत आणि अत्री ऋषी आणि अनुसया माता यांचे पुत्र म्हणजे दत्तात्रय यांचं आपण दर्शन करणार आहोत.
मित्रांनो, हे आहे मंदिराचा सभामंडप. मूळ मंदिर जे आहे ते दहा ते बारा फूट एवढ्याच लांबी रुंदीचे आहे, परंतु हे सभामंडप मोठे आपल्याला दिसते इथे. सुरुवातीला मी तुम्हाला बाहेरचं क्षेत्र दाखवत आहे, जिथं समाध्या वगैरे तुम्हाला दिसत आहेत समोर. अत्री ऋषी आणि अनुसया माता यांचे तीन पुत्र दत्तात्रय, दुर्वास आणि सोम. पुढेच हे ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणून ओळखले जात होते. हे मंदिराच्या बाहेर जेवढ्या समाध्या आहेत ते दाखवत आहे. आणि ही दीपमाळ, चिरेबंदी दीपमाळ तुम्हाला दिसत आहे. आणि लगेचच आपण दत्त महाराजांचं दर्शन करणार आहोत. आणि हे मुख्य मंदिर आणि इथे आपल्याला दिसत आहे एकमुखी दत्त महाराज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र दत्तात्रयांचा. आणि आता प्रत्यक्ष आपण दत्तात्रयांचे दर्शन करत आहे. फक्त माहूरलाच दत्तगडावर एकमुखी दत्तात्रय पाहायला मिळतात, त्यामुळे सध्या आपण प्रत्यक्ष दर्शन करत आहोत एकमुखी दत्तात्रयांचे आणि थेट माहूरच्या दत्त शिखरावरून. दर्शन करून बाहेर पडल्यानंतर श्री दत्त महाराजांची जागृत धुनी आपल्याला दिसते. हे दत्त महाराजांची जागृत धुनी आपल्याला मी दाखवत आहे. या धुनीचं प्राचीन महत्त्व आहे. अतिशय प्राचीन काळापासून ही धुनी आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. आपण सध्या आहोत थेट दत्त शिखरावरील दत्त मंदिरातील दत्त महाराजांची जागृत धुनी आपण पाहत आहोत. त्या धुनीचं आपण दर्शन घेत आहोत. त्यानंतर बाजूलाच धुनीच्या डाव्या बाजूला तीन मुखी दत्तात्रय यांची मूर्ती आपल्याला दिसते, जी मूर्ती अतिशय प्रसन्न आणि चेहरा तजेलदार असणारी ही मूर्ती ब्रह्मा विष्णू महेश अर्थात दत्तात्रयांची.
जागृत. ती राख आहे, ती असं हे केलंय.
आणि ह्या सर्व मागे मी तुम्हाला दाखवल्या थोड्या वेळापूर्वी गोसावी महंताच्या सर्व ह्या समाध्या आहेत, ज्या महंतांनी दत्तात्रयाच्या आश्रमामध्ये धर्मसुधारणेचं असेल किंवा धर्मजागृतीचे कामं जे केलेले आहेत आणि मानव कल्याणासाठी जी कामं केलेली आहेत त्यांच्या ह्या गोसावी महंताच्या समाध्या आहेत. सध्या कोविडचा प्रादुर्भाव असल्यामुळे गर्दी कमी आहे आणि हे जिथून आपण शिरलो त्याच्या पाठीमागचा दरवाजा जिथून आपण बाहेर पडलो. आणि हे जे तुम्हाला स्थळ दिसते मित्रांनो, कधी जर तुम्ही आधी दत्त शिखरावर जाऊन आले असाल तर हे जे मोकळं मैदान दिसते यावर शेकडो गाड्या अर्थात कार आणि प्रायव्हेट वाहनं उभे असलेले तुम्हाला अनेक वेळा जाणवलेले असतील, कारण इथे सर्वजण स्वतःची वाहने पार्किंग करून दर्शन करायला जात होती. परंतु नवरात्रामध्ये वर खाजगी वाहनाला प्रवेश नसतो आणि हे जे मैदान आहे हे एरवी कोविड जर नसता तर अनेक भाविकांनी प्रफुल्लित झालेलं तुम्हाला दिसलं असतं. परंतु हे तुमचं दर्शन मी नवरात्रामध्ये दुसऱ्या माळेला करून देत आहे. मित्रांनो, आपण दर्शन करून परत निघालो. तुम्हाला कल्पना असेलच की एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि इतरांना शेअर करा. लवकरच मी गरम पाण्याचे झरे असलेला ओनकेश्वरचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरच पुन्हा भेटू अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर माहूरचे चार वेगवेगळे व्हिडिओ त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते सुद्धा आपण पाहू शकता. लवकरच पुन्हा भेटू. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार.